नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा विषय असा आहे की शेळ्या लागल्यात म्हणजे नेमकं काय? तर शेळ्या लागल्यात म्हणजे शेळ्या गाभण राहिलेत की नाही. तर भरपूर लोकांना हे समजत पण नाही की आपल्या शेळ्या गाभण राहिल्यात की नाही नक्की. तर आता जवळपास दीड महिना झाला आहे, आम्ही आमच्या शेळ्या लावलेल्या होत्या, आमच्या फकड्यांनीच लावल्यात ह्यावेळेस सगळ्या आमच्या.
दोन महिने होते.
हा दीड ते दोन महिने व्हायला आलेत. तर कसं ओळखायचं की आपल्या शेळ्या गाभण राहिल्यात की नाही, तर याच्यासाठी एक प्रयोग केला जातो. तर बघा, भरपूर व्हिडिओ असतील ह्या संदर्भात. तर शेळ्या म्हणजे सकाळ सकाळी एकदम बरं का, पहाटेच्या टायमाला, तुम्ही ज्या टायमाला म्हणजे तुमची सकाळ होते, जसं की आमच्या शेळ्यांना बसलेल्या असतात आणि त्या जवळपास म्हणजे सात ते साडेसातच्या मध्ये आमची त्यांची सकाळ होते. म्हणजे त्या उभ्या राहणार, मग त्या म्हणजे मुतणार. तर ते जे पहिलं त्यांचं युरिन बाहेर पडतं ना सगळ्यात सकाळी उठल्या उठल्या पहिलं, तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्याच्यासोबत बघा हे तेल कसलं आहे मम्मी?
ह्याचं आहे मो मोहरीचं.
सरसो का तेल, राईट?
हम्म.
तर हे मोहरीचं तेल आहे मित्रांनो. आणि हे बघा, असं वाटीत थोडंसं यांचं युरिन घ्यायचं आणि ते स्थिर ठेवायचं आणि मग त्याच्या तेलाचे असे दोन तीन थेंब सोडायचे. सांग कसं काय म्हणजे?
हे असं एकत्र आलं ना, हे गोल गोल दिसते का बघ असं.
हम्म म्हणजे तेल ते तरंगतंय
हम्म पण ते गोलमध्ये पाहिजे असं.
एकत्र.
हम्म हे कसं असं
मग हे जे वेगवेगळे होते म्हणजे ही शेळी लागलेली नाहीये का?
नाही नाही, हे गोलमध्ये राहते ना असं आणि पसरत नाही,
हां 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 हां
म्हणजे लागली.
अच्छा, म्हणजे जे तू तेल टाकतीये ते असं गोल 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 मध्ये राहतंय, ते असं त्याच्यात मिक्स होत नाहीये किंवा असं पसरलेलं पण नाहीये.
हम्म हम्म हम्म
तर असं झालं तर शेळी लागलेली आहे.
नीट दिसते का रे?
हा दिसतंय, जशी क्लॅरिटीनुसार दिसतंय. तर हे असं दाखवलं तर शेळी लागलेली आहे, बरोबर?
हम्म हे असं गोलमध्ये आलं पाहिजे. आता दुसऱ्या शेळीचं घेऊ. आता ते डान शेळीचं होतं.
स्थिर होऊन द्यायचंय आधी.
म्हणजे थोडक्यात बघा, सकाळ सकाळ जे त्यांचं युरिन बाहेर पडतं ना सकाळ सकाळ जेव्हा, ते युरिन तुम्हाला घ्यायचं आहे आणि ते असं स्थिर झाल्याच्या नंतर हे जे मोहरीचं तेल आहे, इन शॉर्ट सरसो का तेल म्हणतात, तर ते ते तेल त्याच्यात थोडंसं वरतून टाकायचं आहे आणि बघायचं आहे. आणि
ते ते जर पसरलं असं पांगलं तर समजायचं नाही, आणि ते जर गोलमध्ये राहिलं तर समजायचं आहे.
हां,
जसं मगाशी गोलमध्ये राहिलं होतं
अच्छा, ते गोल गोल असे हे झालं का समजायचं की राहिलंय.
आईचं पण आहे. असं ते गोल गोलमध्ये राहते, एकामेकांना चिपकते आता ते.
दिसतंय ना मित्रांनो, म्हणजे गोल गोल राहिलेत बघा ते सगळे. बघा सगळे गोल गोल होत आहेत, बारीक छोटे मोठे. तर हे थोडक्यात तुम्ही असं बघू शकता की तुमच्या शेळ्या गाभण राहिलेल्या आहेत की नाही. यालाच आम्ही म्हणतो शेळ्या आमच्या लागल्यात. आणि शेळ्या लागल्यावर मग थोडं त्यांना खाणं चांगलं द्यायचं, त्यांचा खुराक चालू करायचा, जेणेकरून त्यांचं पिल्लू
आणि दुसरं एक शेळ्यांवर अशी चमक येते बघा, ह्याच्यावर कशी चमक आली दिसते का? ही अशी चमक येते शेळ्यांवर. आणि कास आटली एकदम, कास चिपकून घेतली तिने बघा, दिसते का कास?
कास कशी दिसन, लात मारन ना ती.
फार चिपकलेले.
तर अशा प्रकारे तुम्ही ओळखू शकता मित्रांनो. आणि ह्याच्यावर खूप व्हिडिओ आहेत यूट्यूबला, ह्या म्हणजे ह्या ज्या प्रयोगावर आहेत ना खूप व्हिडिओ आहेत यूट्यूबला. जर तुम्हाला म्हणजे पटत नसेल किंवा हे काहीतरी सांगतात असं वाटत असेल तर तुम्ही सर्च करून बघू शकता अजून व्हिडिओ. हे खरंच आहे. आणि
आणि दुधाने पण ओळखू शकतो आपण, दूध पिळायचं, दूध जर एकदम पाण्यासारखं आहे तर कन्फर्म शेळी लागली आपली.
ठीक आहे मित्रांनो. आणि तुम्ही विचारता तुमच्या शेळ्या कोणत्या पद्धतीच्या आहेत, आमच्या एकदम गावरान आणि साध्या पद्धतीच्या शेळ्या आहेत, एकदम गावरान.
दुधाची टेस्ट बदलती, बरेच ओळखायचे हे आहेत त्यांचे.
आणि गोचड्या न होण्यासाठी कोबा करायचा आहे, तर आम्हाला ना थोडा आता आमचा थोडंसं म्हणजे हे करायचं आहे आणि आम्हाला इथे एक स्लॅब टाकायचा आहे आमच्या शेळ्यांसाठी. तर बघू आता ते कसं कसं होतं आहे मित्रांनो, कारण पैशाची पण अरेंजमेंट करणं तितकंच गरजेचं आहे.
तर जसं जसं आमचं पॉसिबल होईल तसं तसं आम्ही चांगल्या प्रकारे करत जाणार आहे. आणि तुम्ही व्हिडिओच्या थ्रू आमच्या बघसालच, आमची एक एक सुधारणा बघसालच. तर करणार आहे आम्ही. आणि आम्ही कोंबड्या नाही पळू शकत, कारण कोंबड्या
आम्हाला दुसऱ्याला त्रास देते.
हां आणि मेन म्हणजे मुंगूस आहेत आमच्या इथं, त्याच्यामुळं कोंबड्या जर आम्ही हे केलं तर ते मुंगूस त्रास देतील, त्याच्या आणि कोंबड्या नाही ठेवू शकत आम्ही. बाकी ते औषध हा खूप छान आहे ते औषध, आणि ते म्हणजे एकदम चांगलं काम करतं. बघा जसं की हिचा कान पूर्णपैकी साफ झालेला आहे, जवळ गेल्या उठल ती, पूर्ण तिचा कान साफ झालेला आहे, काल औषध सोडलेलं आज. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर छान छान कमेंट करा आणि खूप खूप धन्यवाद.